कारवनी सणानिमित्त युवा शेतकरी पुत्र खास बैलांसाठी सजावट करण्यासाठी सुंदर, आकर्षक विविध प्रकारचे सजावट वस्तू फक्त एका दुकानात, एका भेटीत सर्व काही. आर एम अंबर हार्डवेअर अँड मशीनरी, महात्मा बसवेश्वर चौक, पोस्ट ऑफिस समोर, मेन रोड, मुरूम. प्रोप्रायटर मंथन अंबर. संपर्क पंच्याण्णव झिरो तीन चौऱ्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव. कर्नाटक, महाराष्ट्र राज्यातील अनेक ठिकाणी शेतकरी राजाचा सण म्हणजेच कारवनी सण. मुरुम शहरातील युवा व्यापारी, शेतकरी पुत्र, दुष्काळाच्या भूमीत प्रचंड मनीषा बाळगून उभं राहण्याचा प्रयत्न करणारं बळीराजाचं पोर मंथन अंबर यांनी कारवनी सणानिमित्त खास बैलांना सजवण्यासाठी रंगापासून ते विविध वस्तूंनी भांडार सजविले आहे आणि ते पण मस्त आणि स्वस्त दरात. माठाटी, साध्या सिंगल गोंड्याचे माठाटी, गळ्यातील रेडीमेड कंडे, तयार केलेले मोरक्या, कासरे, लोकरी कंबरी कंडे, वेसणी, सिंगोटे, घागरमळ्या, रेशीम सूत, सुती सूत, झूल, बासिंग, पितळी साखळी, घंट्या, बुरकड्या, घुंगराच्या मोरक्या, ओरिजिनल कवड्याचे कंडे, शेळ्याच्या गळ्यातील कंडे, रिबीन, चाबूक, वार्नेस, शिंगाचे चवडे, मोरपंख शिंगोटे यासह विविध वस्तूंनी कारवणी सणानिमित्त आपल्या सेवेसाठी भांडार फुलली आहे. या तर मग आमच्या दालनाला भेट द्यायला आणि हो, विसरू नका सणानिमित्त बैलांना सजवायला. सर्व शेतकरी बांधवांना कारवणी सणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.